पहिला गट सुटला, एक बाद झाला, त्यानं दुसऱ्यालाही बाद केला आणि अख्खा गट पहिलाच या मैदानातला झापूक झुपूक बाद झाला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रात कवा काय घडल काही सांगता येत नाही. नशिबाची सुद्धा साथ लागते. स्वतः बाद झाला ते झाला, दुसऱ्यालाही बाद करून गेला. असंच आत्ता चाललंय. माझं चांगलं नाही तर तुझं सुद्धा चांगलं होऊन देणार नाही, अशी बऱ्याच जणांची मानसिकता आहे. तसा या ठिकाणी आत्ता पहिल्याच गटाला आपल्याला पाहायला मिळाला पहिल्या गटामध्ये.
सोडा. गट क्रमांक 2 सोडायचा आहे. 2 मध्ये एकला चॉपर चार्जर फॅन्स क्लब सातारा, 2ला जैन प्रसन्न सोनाली प्रवीण पाटील पोगा भिवंडी इंदकेसरी लखननगर बुदालीवाडी, 3ला माऊली कंस्ट्रक्शन सागर माने अमोल माने, 4ला आई जानुबाई प्रसन्न शिवतीर्थ ट्रेडर्स भोसे कार्तिक बाप्पा को.